रसायनी पोलीस ठाणे हद्दीत चावणेगाव ते पेट्रोनॉस कंपनीकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या एका नाल्यात एका इसमाचा धारदार शस्त्राने निगरून खून करून मृतदेह फेकून दिल्याची खबर विश्वनाथ गायकवाड यांनी रसायनी पोलिसांना दिली असता गुन्हा रजिस्टर नंबर तीस ऑब्लिक दोन हजार अठरा भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन अन्वये नोंद करण्यात आला होता. त्यावेळी सदर गुन्ह्याचा तपास रसायनी पोलीस ठाणे तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड यांनी केला असता त्यावेळी मयत इसमाचे नाव जयेश काशीनाथ खुडे असे निष्पन्न झाले होते. सदरवेळी अज्ञात आरोपींचा शोध घेण्यात आला, परंतु आरोपी निष्पन्न झाले नव्हते. तसेच आरोपी मिळून आले नाहीत. त्यामुळे सदरचा गुन्हा कायम तपासावरून ठेवून सदर गुन्ह्याची असमरी माननीय न्यायालयात सादर करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांना रायगड जिल्ह्यातील उघडकीस न आलेले खुनाचे गंभीर गुन्हे उघड करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी जिल्ह्यातील उघड न झालेले खुनाचे गुन्हे पुन्हा तपासावर घेतले. त्यापैकी वर नमूद गुन्हा उघड करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन व पथकाला सूचना दिल्या. त्याप्रमाणे संदीप पोमन व पथकातील राजेश पाटील, प्रसाद पाटील, यशवंत झेमसे, संदीप पाटील, राकेश म्हात्रे, सुधीर मोरे यांनी आपले कौशल्य पणाला लावून त्यांचे गोपनीय बातमीदारांना सतर्क करून सदर गुन्ह्यातील आरोपी ओमकार सुनील शिंदे वय वर्ष पंचवीस, राहणार वावंढळ, तालुका खालापूर यास ताब्यात घेऊन त्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने त्याच्या साथीदार आरोपी रोहित विष्णू पाटील राहणार चांभार्ली याच्या मदतीने सदरचा गुन्हा केल्याची कबूल दिली. सदर गुन्ह्यातील आरोपी रोहित विष्णू पाटील यास जामखेड जिल्हा अहमदनगर येथून ताब्यात घेतले आहे. सदरचा गुन्हा सहा वर्षांचा कालावधी जाऊन सुद्धा कुठल्याही प्रकारचा पुरावा नसताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आपले कौशल्य पणाला लावून पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन व पथकाने अहोरात्र मेहनत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणून मोलाची कामगिरी केली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे बाळासाहेब खाडे, संदीप पोमन, राजेश पाटील, प्रसाद पाटील, यशवंत झेमसे, संदीप पाटील, राकेश म्हात्रे, सुधीर मोरे व सायबर पोलीस ठाण्यातील तुषार गरत, अक्षय पाटील यांनी गुन्ह्याच्या तपासात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, अलिबाग.